Preview, preview, preview.
Navapur merchant सेवा असोसिएशनतर्फे पोलिसांना निवेदन. चोरट्यांची कसून चौकशी व्हावी, योग्य न्याय मिळावा, पीडित व्यापाऱ्यांची मागणी. आज नवापूर मर्चंट सेवा असोसिएशनतर्फे नवापूर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात नवापूर पोलिसांनी तीन दुकान फोडणाऱ्या चोराला तब्बल सहा तासात अटक करून प्रशंसनीय कारवाई केली असल्याचे म्हणत नवापूर मर्चंट सेवा असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी नवापूर पोलिसांची प्रशंसा केली. ज्या पद्धतीने पोलिसांनी अवघ्या काही तासात आरोपीला जेरबंद केले, त्याचप्रमाणे चोरांची चौकशी करून पोलिसांनी आरोपीकडे आढळून आलेली रक्कम व चोरी झालेली त्यांच्यात मोठी तफावत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. तरी पीडित व्यापाऱ्याला योग्य तो न्याय मिळावा व नवापूर शहरातून जर चोराला कोणी मदत करत असल्यास त्याची चौकशी करावी, असेही त्या निवेदनात नमूद केले. यानंतर असोसिएशनचे पदाधिकारी राजेश अग्रवाल, विजय बागुल, मंगेश येवले, जितेंद्र हिरे, राहुल मराठे तसेच इतर व्यापारी व पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नवापूरच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची व्यवस्था, ट्रॅफिक समस्या अशा विच- विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी सकारात्मक चर्चा करत सर्व समस्यांवर उपाययोजनात्मक पाऊल उचलले जाईल असे आश्वासन दिले. योगेश खैरनार, NazarbaazNews, Navapur.